नमस्कार मित्रांनो, N G O Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अ, एका विषयावर मार्गदर्शन घेणार आहे. तो विषय असा आहे की सी बी ओ म्हणजे काय, कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हणजे काय, की हे सी बी ओ ज्याला आपण कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हणतो ते म्हणजे काय, त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. अ, मित्रांनो, सी बी ओ जे काही आपण ऐकलेलं नाही असा हा शॉर्ट शॉर्ट फॉर्म आहे, जे आपण एन जी ओ ऐकतो, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन, पण हा जो सी बी ओ आहे हा फार रेअर वापरलेला आहे आणि जिथं वापरला आहे तिथं त्या लोकांना ते सी बी ओ काय आहे हे माहिती आहे. कारण हे जे आहे हे कशा बाबतीत आहे की कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन आहे आणि याच्यात काय म्हणलंय, who will adopt कोण, जे कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हणजेच काय, ह्या एन जी ओ सारखंच आहे हे. म्हणजेच सी बी ओ म्हणजे काय की कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हणजे काय की एन जी ओ जे आहेत त्यालाच सी बी ओ म्हटलेलं आहे. त्यांचं काय काम आहे, तर त्याच्यामध्ये असं म्हणलंय की who will adopt slum area and undertake activity of cleanness of sanitation and awareness. म्हणजे मुंबईसारख्या महानगरपालिकेच्या मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ह्या ह्या अशा कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन आहे आणि यांना काही स्लम एरिया दिलेला असतो आणि तिथे ऍक्टिव्हिटीज ते घे अंडरटेक करतात, ते क्लीननेस, सॅनिटेशन अँड अवेअरनेस. आणि याच्यात काय म्हणलंय नेम-, नेमकं काय याच्यामध्ये, तर ही जी स्कीम आहे ही ही महानगरपालिकेची स्कीम आहे, मुंबई, मुं-, मुंबई मे-, मुं-, ज्याला बी एम सी म्हणतो, हां, बी एम सीची बॉम्बे, अं, महानगरपालिका. काय स्कीम आहे ती, the scheme कशाच्या बेसवर आहे, ही आहे concept of supportive incentive grant. म्हणजे त्यांना हे जे आहे काही एरिया त्यांना अडॉप्ट केल्या दिल्या दिल्या जातो आणि त्याच्यामध्ये काही ऍक्टिव्हिटी अंडरटेक केल्या जातात, कशाच्या, क्लीननेस, सॅनिटेशन अवेअरनेसच्या. आणि त्यांना मग ह्या कामाच्या मोबदल्यामध्ये जो सपोर्टिव्ह इन्सेंटिव्ह ग्रँट्स आहेत तो, तो सुद्धा दिला जातो. याची स्कीम काय आहे, तर स्कीम आहे थोडक्यात अशी की ही जी सी बी ओ आहे, कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणतो, has, has to be registered organisation आणि कंप्रायझिंग लोकल पर्सन, म्हणजे तिथे जवळ राहणारे लोक. Its primary object had to be improvement of a standard of living, म्हणजे राहणीमानाचा दर्जा सुधारणे, promote education, शिक्षणाचा प्रसार आहे, social welfare आहे, sports and other activity through the public participants, हे त्याचे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि हे जे उद्देश आहे, प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह जे आहे, तर ते आपण बघतो की आपल्या आपण जे एन जी ओ संस्था जे आपण रजिस्टर करतो धर्मदाय आयुक्त कार्यालय समोर जी संस्था म्हणून आप-, आपण करतो, जे की संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ किंवा मग महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट आहे एकोणीसशे पन्नास खाली आपण करतो, की तेच हे आहे आणि आपण त्याच्यामध्ये जे उद्देश घेतो तेच हे उद्देश आहे. म्हणून हे जे आहे, हे जे ही जी ऍक्टिव्हिटी आहे क्लीननेस अँड सॅनिटायझेशन अवेअरनेस, हे जी हे जी ऍक्टिव्हिटी आहे आणि हा जो काही भाग आपल्याला अडॉप्ट करून त्यांच्यासाठी जे काम करायचं आहे, तर ज्या रजिस्टर्ड एनजीओ आहे ते सुद्धा they can participate into this scheme, ह्याबाबत एक सांगितलेलं आहे. आता हे एक याच्यामध्ये सीबीओ हे जे आहे याच्यात सांगितलं होतं की ते रजिस्टर्ड पाहिजे, म्हणजे जे काही आपली एनजीओ आहे जे चॅरिटी कमिशनरला रजिस्टर्ड आहे. या केसमध्ये जे महिला बचत गट जे आहेत तर जे काही महानगरपालिकेच्या स्तरावरती त्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन दिले जातं महिला बचत गटांना, आणि त्यांना सुद्धा मग हे कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हटलं जातं आणि त्यांना सुद्धा ह्या स्कीम्स दिले जातात. आणि म्हणून हे जे आहे कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन हे काय आहे, तर हे दुसरं तिसरं काही नाही, आपण जे एनजीओ जी काही आपण सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट अठराशे साठ किंवा महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नास खाली जे आपण एनजीओ रजिस्टर करतो, आता ह्याच एनजीओला किंवा याच्यासोबत आता याला म्हणून आपण रजिस्टर्ड सीबीओ आहेत, आपले कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन रजिस्टर्ड आहे. आणि तसं दुसरं आहे की नॉन रजिस्टर्ड, म्हणजे इथं रजिस्टर्ड नाही पण ते काय कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन आहे, म्हणजे ते महिला बचत गट वगैरे ते रजिस्टर्ड करायची त्यांना गरज नाही, पण they can act, मग कायदाच त्यांना परवानगी देतो की त्यांना वेगळ्या रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही, but also they can participate into such activity. यामध्ये आपल्या संस्थेला सुद्धा काही काम घेता येईल, जे की काम कोणाकडून घ्यायचंय, जे महानगरपालिकेकडून घ्यायचं आहे. मग त्याची डिटेलमध्ये स्कीम्स काय, तर तुम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे जा आणि त्यांना ते विचारा की बाबा क्लीननेस सॅनिटायझेशन अवेअरनेसची स्कीम्स काय, आणि मग ते तुम्हाला डिटेल सांगतील की ह्या स्कीममध्ये आपल्या संस्थेला काय करायचं आहे आणि काय मिळणार आहे. म्हणजे काय की ह्या ह्या स्कीमवर काम करणाऱ्या खूप मोठ्या संस्था आहेत आणि या संस्थेअंतर्गत खूप मोठे एम्प्लॉयमेंट सुद्धा आहे. म्हणजे ह्या संस्थेअंतर्गत काम करणारे ऑलरेडी कितीतरी एम्प्लॉई अपॉइंटेड आहेत, म्हणून ही स्कीम सुद्धा महत्वाची आहे आणि ही महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आपण त्या अधिकाऱ्यांना विचारून याबाबतची माहिती आपण घेऊ शकता. म्हणजे काय की आपल्या ज्या काही संस्था आपण धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये नोंद कर करत असतो, तर त्या नोंदणीकृत ज्या संस्था आहेत तर त्यांना सुद्धा आपल्याला अशा काही स्कीम्समध्ये पार्टिसिपेट होता येईल. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. आणि असंच नवीन नवीन व्हिडिओवर मार्गदर्शन बघण्यासाठी माझ्या एनजीओ Management या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.